भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या ६९व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अमरावती जिल्ह्यातील नया अकोला येथे त्यांच्या पवित्र अस्थी स्मारकाजवळ आज भव्य अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले. काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित या कार्यक्रमाची सुरुवात अमरावती शहरातील डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून करण्यात आली. अभिवादन यात्रेला पुढे नेत नया अकोला येथे झालेल्या प्रमुख सभेला काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व माजी केंद्रीय मंत्री मुकुल वासनिक तसेच माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी उपस्थित राहून बाबासाहेबांच्या सामाजिक, संविधानिक आणि मानवी मूल्यांची आठवण करून दिली. नया अकोला ही ती पवित्र भूमी आहे, जिथे बाबासाहेबांच्या अस्थी आदरपूर्वक जतन करण्यात आल्या आहेत. त्यामुळे दरवर्षी हजारो आंबेडकरी अनुयायी व नागरिक या ठिकाणी येऊन डॉ. आंबेडकरांना विनम्र अभिवादन करतात. आजच्या अभिवादन सोहळ्यामुळे संपूर्ण परिसर जय भीमच्या घोषणांनी दुमदुमून गेला.
आणि नया अकोल्यामध्ये भारतरत्नांच्या अस्थी त्या ठिकाणी आहेत.
सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांचा शाक्य सेवा संघ सुद्धा इथे उपस्थित आहेत. सर्वप्रथम मी महारेजिमेंटच्या माजी सैनिकांना विनंती आहे की बाबासाहेबांना रिक्त वाहून अभिवादन करायचं आहे.
प्रत्येक जण मुंबईला नाही जाऊ शकत आणि आमचं श्रद्धास्थान त्या ठिकाणी आहे. आम्हाला अभिवादन करण्यासाठी हा मार्ग एक आहे आणि जे लोक मुंबईला नाही जाऊ शकत ते लोक या ठिकाणी येऊ शकतात, त्याच्यासाठी एक आटाटोप आहे. आणि या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आम्ही अभिवादन यात्रा काढलेली आहे आणि खऱ्या सच्च्या श्रद्धेची भावना त्या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो.
महारेजिमेंटचे
बघा, मी स्वतःला धन्य समजतो की आज भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त नया अकोला येथे होत असलेल्या कार्यक्रमामध्ये मला उपस्थित राहण्याची संधी मिळाली.
कृपया या विचार मंचावरती स्थानापन्न होतील आणि बिगुलवरती आदरांजली अर्पण करण्याचे आदरणीय पोलीस आयुक्त अरविंदजी लावडिया साहेब यांचं आगमन या विचार मंचावरती होते आहे.
आयोजकांनी मला कार्यक्रमाबद्दल माहिती दिली आणि बाबासाहेबांबद्दल होत असलेल्या कार्यक्रमामध्ये मी समजतो की हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आमच्याकरता आहे.
आज महामानवाला अभिवादन करण्याकरिता अमरावती शहराचे पोलीस आयुक्त आदरणीय अरविंदजी सावरिया साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी या विचार मंचावरती स्थानापन्न व्हावं.
बाबासाहेबांचं जीवन, त्यांचा संघर्ष, त्यांचं योगदान आमच्याकरता नेहमी प्रेरणादायी राहणार आहे. त्यांनी दिलेली घटना आमच्याकरता रक्ताचं शेवटचा थेंब असेपर्यंत आम्ही त्या राज्यघटनेला कसं सुरक्षित ठेवता येईल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करू.
संपूर्ण अमरावती शहराची आदरणीय किशोरभाऊ बोरकर या ठिकाणी येथे किशोरभाऊ बोरकर,
बाबासाहेबांचा विचार हा राज्यघटनेमध्ये प्रतिबिंबित होतो आणि राज्यघटनेमध्ये जो विचार आहे तो शाबूत राहिला तर देशाची एकता आणि देशाचं स्वातंत्र्य शाबूत राहील असं आम्ही समजतो.
ॲडव्होकेट खट्टर साहेब अर्पण करून महेंद्रजी सोरतावार साहेब या ठिकाणी उपस्थित होते. विजयजी सोरतावार साहेब, आदरणीय फुलझेले साहेब, ॲडव्होकेट.